नमस्कार, Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उपवासाचे प्रीमिक्स किंवा पीठ. श्रावणातले उपवास असो किंवा पंधरवाडी एकादशी, तसेही आर्य समाज व बोधिष्ठ समाजाचे वर्षवासाचे चार महिन्याचे उपवास असतात. तर दहा मिनिटांमध्ये आपण उपवासाचे प्रीमिक्स किंवा पीठ कसे तयार करायचे यासाठी आपण सुरुवात करूया. इथे मी वऱ्याचे तांदूळ घेतले अडीच वाट्या किंवा भगर. तर भगर मी इथे अडीच वाट्या घेतल्या आहेत. ही अर्धा किलो भगर आहे. यासाठी साबुदाणे घेतले आहेत मी एक वाटी, अडीच वाट्या भगर आणि एक वाटी साबुदाणा. तर हे प्रमाण एकदम बरोबर आहे. तर आपण आता हे साबुदाणे भगरमध्ये मिक्स करूया. व्यवस्थित असे मिक्स करून मिक्सरमध्ये होईल तेवढं शक्यतो बारीक करून घेऊया. मी सर्व भगर आणि साबुदाणे इथे टाकून घेतले आणि शक्यतो होईल तेवढं बारीक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी किती बारीकसर पीठ इथं दळून घेतलं आहे. तर उपवासाचे प्रीमिक्स आपलं तयार आहे, उपवासाचे पीठ. तर हे पीठ अजून थोडं गरम आहे म्हणून आपण एका ताटात काढून घेऊया आणि थोडंसं थंड होऊ देऊया. या पिठापासून तुम्ही आप्पे, उत्तप्पा, डोसे, ढोकळाही बनवू शकता. आणि हे पीठ एका हवाबंद बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवू शकतो, म्हणजे हवे तेव्हा लागेल तेव्हा आपण बनवू शकतो. हे पीठ तुम्ही सहा महिन्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता, पाच ते सहा महिन्यासाठी, आणि जर बाहेर ठेवत असाल तर एका महिन्यासाठी. तर इथे मी दोन वाट्या पीठ अगोदरच काढून घेतले होते आणि मग नंतर डब्यात भरले आणि फ्रीजमध्ये ठेवले. तर एक वाटी आधी टाकलं आणि आता ही दुसरी वाटी. तर आता यामध्ये मी टाकणार आहे अर्धी वाटी दही. जर तुम्ही ताक वापरत असणार तर एक वाटी ताक घ्या. तर इथे अर्धी वाटी दही मी टाकून घेत आहे आणि यासोबतच टाकणार आहे अर्धी वाटी पाणी. तर तुम्ही पाहू शकता मी इथे अर्धी वाटी दही टाकले आहे आणि आता अर्धी वाटी पाणी. तर हे मस्त असं मिक्स करूया आपण. ताक वापरत असणार तर एक वाटी ताक घ्या. तर हे प्रमाण लक्षात ठेवा. दोन वाटी पीठ घेतलं असेल तर त्यासाठी एक वाटी ताक, जर दही वापरणार असणार तर अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी. तर हे सर्व मिक्स करून आपण हे असं प्रेस करून सेट करून ठेवून देऊया. हे बघा, या पद्धतीने असं सेट करूया. यावर एक झाकण ठेवूया आणि एक तीस ते पस्तीस मिनिटासाठी झाकून देऊया. तर आता पस्तीस ते चाळीस मिनिटानंतर मी चेक करून पाहिले तर पीठ आपलं मस्त असं भिजलंय. हे पहा, आपण हे सगळं एकजीव करून घेऊया, सगळं मोडून घेऊया हे.
आणि हे सगळं एकसारखं करून घेतल्यानंतर आपण हे पीठ एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आणि आता यामध्ये टाकायचं आहे दीड ते दोन चमचे एवढं दही. ताक वापरणार असणार तर पाव कप एवढं, पाव वाटी एवढं ताक. तर मी मस्त असं हे दळून घेतलं आहे, एकदम लोण्यासारखं. हे पहा, मी या पिठापासून दोन ते तीन रेसिपी बनवणार आहे, म्हणून मी दोन भांड्यात टाकून घेतले आहे. तर सर्वात आधी मी बनवणार आहे आप्पे. तर यासाठी मी एक छोटासा बटाटा साल काढून घेतली आणि किसणीने किसून घेतला आहे. तर हा किसलेला बटाटा आपण पिठात टाकूया. बटाटा कच्चाच घेतला आहे. यामध्ये टाकूया आता अद्रक मिरची कुटलेली. उपवासात तुम्ही जिरे खात असणार तर जिरे टाकू शकता. मीही जिरेपूड टाकली आहे, तर जिरेपूड टाकू शकता, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता आवडत नसेल तर. मी सर्व मिक्स करून घेतलंय आणि आता चवीनुसार मीठ टाकते. मिक्स केलं आहे. यामध्ये टाकूया आता पाव चमचा एवढे इनो. मिक्स करूया. आणि आप्पे पात्राला मी तेल लावून घेतलं आहे. आप्पे पात्र थोडंसं गरम झाल्यावर आपण या साईडच्या काडा भरून घेऊया. आधी साईडचे काचे भरून घेतले, मग मधले भरून घ्यायचं आणि हाताने असं थोडंसं उचलून घेतलंय. म्हणजे काय होतं की आज फक्त मध्येच लागते आणि आजूबाजूला लागत नाही. तर एक दीड दोन मिनिटानंतर चेक करून बघूया. तर आप्पे मस्त असे फुगून आले. थोडेसे पलटवून घेऊया. तर अगोदर मध्ये पलटवून नंतर साईडचे. तर हे पलटवल्यानंतर आपण पुन्हा एका दोन मिनिटासाठी, दीड ते दोन मिनिटासाठी हे झाकून ठेवूया. एक ते दोन मिनिटानंतर चेक करून बघूया. तर आप्पे मस्त असे झाले. सर्व आप्पे आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता की ते टम फुगले आप्पे आपले. आता आपली दुसरी रेसिपी आहे ढोकळा. तर ढोकळा बनवण्यासाठी इथे चवीनुसार मीठ, कुटलेली अद्रक मिरची किंवा अद्रक मिरचीचा ठेचा, सोबतच टाकूया एक टेबलस्पून एक चमचा एवढे तेल आणि सर्व मिक्स करूया. यामध्ये तुम्ही अख्खा जिरेही वापरू शकता. आणि आता टाकूया अर्धा चमचा एवढे इनो. जर तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर एक ते दीड चमचा एवढं इनो वापरा. तर माझं इथे प्रमाण कमी आहे म्हणून मी एक अर्धा चमचा एवढं इनो टाकला आहे. तर इनोसुद्धा मिक्स करूया आणि आता पटकन हे मिश्रण तेल लावलेल्या ढोकळ्या पात्रात टाकून घेऊया. तर मी इथं प्लेटमध्ये वापरते, तर प्लेटला मी तेल लावून घेतलं आहे आणि पटकन असं हे मिश्रण आपण इनो टाकलं आहे म्हणून पटकन ओतायचं आणि सेट करून घेऊया असं या पद्धतीने. तर एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये झाकण ठेवून हे पाणी थोडंसं गरम करून घेतले.
आणि त्यामध्ये जाळी टाकून घेतली. पाणी उकळतंय, यावर आपण ही प्लेट ठेवून देऊया आणि पंधरा मिनिटांसाठी हे लो आचेवर होऊ देऊया. तर एक पंधरा मिनिटानंतर चेक करून बघूया. तुम्ही पाहू शकता ढोकळा किती मस्त असा वरती फुगून आलाय आपला. हे पहा, एकदा हा ढोकळा नक्की ट्राय करा, खूप मस्त असा ढोकळा होतो. तर सुरी टाकून पाहिली तर सुरी बघा व्यवस्थित निघाली, त्याला काहीही लागलेलं नाही. तर आता हा ढोकळा थंड होऊ देऊया आणि आपण आपली दुसरी रेसिपी बनवायला घेऊया. तर या भांड्यात मी मीठ टाकून घेतलं या मिश्रणामध्ये. आता मी डोसे बनवणार आहे, तर यामध्ये दुसरं काहीही टाकायचं नाही, फक्त मीठ टाकून घेतलंय आणि मिक्स करून घेतलंय. कन्स तर तवा गरम करायला ठेवला होता मी, तर तवा मस्त असा गरम झाला, यावर तेल पाणी टाकून व्यवस्थित असं पुसून घेतलं आहे आणि मध्यम आचेवरच गॅस ठेवला आहे, तवा ठेवला आहे. तर आता यावर एक पळी भरून असं मिश्रण टाकूया, डोसेचं पीठ ओतूया आणि गोल फिरवूया. जर तुमच्याकडे डोसेचा तवा असेल तर तुम्ही मोठा डोसा बनवू शकता. तर माझ्याकडे अल्युमिनियमचा तवा आहे, मी यावर बनवते. तर थोडेसे कमीच टाकले मी पीठ. आजूबाजूने कडेने तेल सोडूया आणि डोसा पलटवून घेऊया. हे पहा, थोडंसं निघायला उशीर लागतो अल्युमिनियमच्या तव्यावर, पण डोस्याच्या तव्यावर पटकन असे होतात ते. जर तुम्ही एकाच बाजूने आवडत असेल तर तुम्ही एकाच बाजूने डोसा होऊ द्या. मी दोघं बाजूने पल शेकून घेते. तर तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तूप किंवा तेल, तर दोघं बाजूने शेकून घेतला मी. तुम्ही पाहू शकता आपल्या डोस्याला किती मस्त अशी जाळी पडली. हे पहा, किती मस्त असा डोसा झालाय. खायला सुद्धा खूप मस्त हा खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या उपवासाच्या आमटीसोबतही मस्त लागतो. तर मी ते दुसराही डोसा तसंच केलं की तेल आणि पाणी टाकून व्यवस्थित असा पुसून घ्यायचा. तवा अगोदरच गरम होऊ द्यायचा, म्हणजे मध्यम आचेवरच ठेवायचा गॅस. यावर आता पुन्हा पीठ टाकून घेऊया आणि या पद्धतीने गोल गरगरीत अशी पळी फिरवायची. तुम्हाला हवा तेवढा डोसा तुम्ही बनवून घेऊ शकता या पद्धतीने. हे पहा, असं मी ते सर्व डोसे बनवून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त डोसे आणि ढोकळा झाला आहे. तर ढोकळाही मस्त थंड झाला आहे. यावर जिरेपूड टाकून घेऊया. जिरेपूड आपण जेव्हा मिश्रण प्लेटमध्ये टाकत होतो, सेट करत होतो, सेट झाल्यानंतरही वरून जिरेपूड टाकले टाकायला हवी होती, पण तो व्हिडिओ माझा स्किप झाला. तर किती अलगद असा ढोकळा निघाला आहे, तुम्ही पाहू शकता.
पाठीमागूनही मस्त झाला आहे. यावर तुम्ही जिरे आणि तेल पाण्याचा तडकाही देऊ शकता, पण काही आवश्यकता नाही जिऱ्याचा तडका द्यायचा, कारण असाही हा ढोकळा मस्तच लागतो. तुम्ही कापतानाच तुम्हाला दिसत असेल की किती स्पॉन्जी असा हा ढोकळा झाला आहे. तर मी तुम्हाला एक पीस दाखवते. हे पहा किती जाळीदार आणि चारही बाजूने किती मस्त असा हा ढोकळा झाला आहे, स्पॉन्जी एकदम. तर याला जाळी किती सुरेख आली आहे. हे पहा, जर आपण प्रेस करतोय तर त्याच पोझिशनला ढोकळा येतो आहे. याच पिठापासून आपण उत्तप्पाही बनवू शकतो. मी इथे आप्पेही बनवले, डोसेही बनवले आणि ढोकळासुद्धा बनवले. एकाच पिठापासून आपण एवढे सर्व पदार्थ बनवू शकतो. तर दहा मिनिटं लागले आपले प्रीमिक्स बनवायला. एक अप्पा तुम्हाला तोडून दाखवते किती मस्त जाळीदार आप्पे झालेत आणि गरम गरम हे फार टेस्टी लागतात. माझ्या घरी हे ज्यांचे उपवास होते त्यांनी आधीच संपवले. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.